कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाचे करण्याच्या कामाचे भूमिपूजन सोमवारी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी आमदार कथोरे यांनी सांगितले की बाजार समितीला लागणार या सोयी सुविधा पुरवण्यासाठी महायुतीचे राज्य सरकार कटिबद्ध आहे. मात्र सोयी सुविधा पुरवल्यानंतर बाजार समितीने उत्पन्न वाढवले पाहिजे. बाजार समितीवर महायुतीची सत्ता आहे. संचालक मंडळांनी मला आणि हिंदूराव यांना अधूनमधून दिवस ठरवून भेट घेतली पाहिजे. काय समस्या आहे त्या सांगितल्यावर त्या सोडवण्यासाठी सरकार दरबारी लक्ष वेधले जाईल. बाजार समितीचा कारभार चांगला करून शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक विक्रेते यांना बाजार समिती आपलीशी वाटली पाहिजे. अशी बाजार समिती आपल्याला तयार करायची आहे, जी या सगळ्यांकरिता लोकाभिमुख आणि उत्पन्नाच्या दृष्टीने स्वयंपूर्ण असेल. या कामासाठी आमदार कथोरे यांनी 7.5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. बाजार समितीच्या आवारात पार पडलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील यांच्यासह संचालक कपिल थळे, भरत गोंधळी, शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आदी उपस्थित होते.
भूमिपूजन आहे, कसं आहे, कशाबद्दल आहे, काय माहिती?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या टायमाला मी मार्केटमध्ये आलो होतो आणि व्यापारी मंडळींना आव्हान केलं होतं, ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिलं कामाची ही आज या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे. मनापासून या सगळ्या संचालकांचा, सभापती, उपसभापतींचं अभिनंदन करतो. एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्यांनी धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं, म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं, उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करतो.
प्रशासन कारभार देत नव्हतं हे मागच्या वेळेला आपण सांगितले, आता कारभार सोपवलाय का, काय सांगा?
प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कथोरे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ती काळजी आहे.